हाय, नमस्कार फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपला चॅनल learn and Growमध्ये. आपण या चॅनलवर मराठी व्याकरणाचे वेगवेगळे भाग पाहत आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणातील काळांचे मुख्य आणि उपप्रकार पाहिले आहेत. त्याआधी आमच्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्हाला पुढचे वेगवेगळे व्हिडिओचे अपडेट मिळत जातील. तर आज पाहू आपण काळांचे वेगवेगळे उपयोग, म्हणजे वर्तमान काळ कधी वापरतात, भूतकाळ कधी वापरतात, भविष्यकाळ, निसंशय भविष्यकाळ आणि अशा प्रकारचे वेगवेगळे काळांचे उपयोग आपण पाहणार आहोत. त्यातील पहिलं आहे वर्तमान काळ. आता वर्तमान काळ म्हणजे काय, तर कशासाठी वापरतात बघा, रोजची क्रिया, सवय, पद्धत, रीत सांगण्यासाठी. म्हणजे एखादी गोष्ट रोज घडत आहे, म्हणजे मी नाश्ता करतो, म्हणजे मी रोज नाश्ता करते, ही जी रोजची जी क्रिया आहे किंवा माझी ती जी सवय आहे ती सांगण्यासाठी आपण वर्तमान काळ वापरतो. त्याचप्रमाणे सूर्य रोज उगवतो, सूर्य उगवण्याची ही रोजची क्रिया आहे, तर आपण त्याच्यासाठी काय वापरतो, तर वर्तमान काळ वापरतो. त्याचप्रमाणे दुसरं काय आहे, सर्व काही व सर्वत्र सत्य असलेले विधान, म्हणजे त्रिकालबाधित जे सत्य आहे, जे कुठेही जावा तुम्ही कधीही बदलणार नाही, असे जे त्रिकालबाधित सत्य आहे ते सांगण्यासाठी सुद्धा आपण काय करतो, तर वर्तमान काळाचा वापर करतो. म्हणजेच काय, पृथ्वी सूर्याभोवती फिरते किंवा पृथ्वी गोल फिरते, हे त्रिकालबाधित सत्य आहे, ते कधी बदलणार आहे का, नाही. तर अशा वेळेस आपण काय करतो, वर्तमान काळ वापरतो. त्याचप्रमाणे तिसरा आहे शाश्वत गणितीय वैज्ञानिक सत्य सांगण्यासाठी. शाश्वत म्हणजे जे खरं आहे, निसर्गामध्ये नॅचरल आहे ते सांगण्यासाठी आणि गणितीय गोष्टी सांगण्यासाठी आणि वैज्ञानिकांनी सांगितलेले सत्य सांगण्यासाठी आपण काय करतो, तर वर्तमान काळाचा वापर करतो. तर उदाहरणार्थ काय, तर सूर्य पश्चिमेला मावळतो, तर हे जे काय आहे शाश्वत आहे, तर हे काय आलं, याच्यासाठी आपण वर्तमान काळ वापरतो. तसेच दुसरं उदाहरण आहे चार अधिक दोन म्हणजे सहा येते, तर हे काय ते सहा येते, हे जे गणितीय सत्य आहे ते आपण काय करतो, वर्तमान काळात लिहितो. त्याचप्रमाणे वैज्ञानिक सत्य, शंभर अंश सेल्सिअसला पाणी उकळते, हे काय झालं तर वर्तमान काळात आपण ही शास्त्रीय सत्य, वैज्ञानिक सत्य लिहितो. त्याचप्रमाणे चौथा आहे भूतकाळातील घटना वर्तमानात सांगताना, म्हणजे एखादी पूर्वी घडलेली गोष्ट आता सध्याला आपल्यासमोर आहे तशी हुबेहूब सांगण्यासाठी आपण काय करतो, तर वर्तमान काळाचा वापर करतो. म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज काय करतात, तर लढण्यासाठी गनिमी काव्याचा वापर करतात किंवा गनिमी कावा वापरतात. तर हे झालं आपण वर्तमान काळात वापरतो. तसेच तानाजी म्हणतो किंवा तानाजी म्हणतात आधी लगीन कोंढाण्याचं, म्हणजे हे पण आपण ज्यावेळेस सांगतो असं त्यावेळेस भूतकाळातील घटना सत्य परिस्थितीत म्हणजे आपल्यासमोर सत्य आहे असे स मांडताना आपण काय करतो तर वर्तमान काळाचा वापर करतो. त्याचप्रमाणे सुविचार सांगताना सुद्धा आपण काय करतो, वर्तमान काळाचा वापर करतो. आता बघा, नेहमी खरे बोलावे हे काय आहे तर वर्तमान काळातील क्रियापद आहे. सत्याच्या मार्गावर चालणारे नेहमी विजय मिळवतात हे सुद्धा काय आहे, वर्तमान काळात सांगितलं जातं. त्याग हा ज्ञान मंदिराचा कळस आहे वर्तमान काळात, म्हणजे सुविचार वर्तमान काळात सांगितले जातात. त्याचप्रमाणे म्हणी म्हणी ज्या असतात त्यासुद्धा काय असतात, वर्तमान काळात असतात. मित्रांनो, म्हणींमध्ये क्रियापद नसते परंतु ते अदृश्य किंवा गुप्त असते. आता उदाहरणार्थ बघा, दिव्याखाली अंधार ही काय आहे, म्हण आहे. तर याच्यामध्ये काय असतं, दिव्याखाली अंधार असतो, असतो हे क्रियापद काय असतं तर अदृश्य किंवा गुप्त असतं. तर हे आहे वर्तमानकालीन. तसेच एकी हेच बळ आहे किंवा एकी हेच बळ पेरावे तसे उगवते, म्हणजे हे पण काय झाले तर वर्तमान काळातील, म्हणजे म्हणींचा किंवा सुविचारांचा वापर आपण वर्तमान काळामध्ये करतो. सातवा उपयोग आहे वर्तमान काळाचा अवतरण चिन्ह देताना. अवतरण चिन्ह म्हणजेच काय तर एखाद्या दुसऱ्या त्या व्यक्तीचे उद्गार आपण ज्यावेळेस सांगतो किंवा समर्थ रामदास म्हणतात किंवा संत तुकाराम म्हणतात, म्हणजे म्हणाले म्हणाले असं म्हणत नाही आपण, म्हणतात असे म्हणतो. आणि बघा इथं उदाहरण दिले, समर्थ रामदास म्हणतात जगी सर्व सुखी असा कोण आहे, आहे आणि म्हणतात हे काय आहेत तर आपण वर्तमान काळात वापरणारे क्रियापदे आहेत. तसेच आठवा उपयोग आहे एखाद्या गोष्टीचे सातत्य दाखवण्यासाठी, म्हणजे एखादी गोष्ट सतत घडत आहेत म्हणजे सातत्य दाखवण्यासाठी आपण कोणत्या काळाचा उपयोग करतो, रीती काळाचा, म्हणजेच वर्तमान काळातील सातत्य दाखवण्यासाठी आपण रीती वर्तमान काळाचा वापर करतो. म्हणजे बघा, तो नेहमी शाळेला उशिरा येतो, म्हणजे ही त्याची नेहमीचीच गोष्ट आहे, सतत घडतो त्याच्याकडून, म्हणून इथं काय झालं तर रीती वर्तमान काळ असे म्हणतात त्याला. मला गोड पदार्थ आवडतात, म्हणजे त्याची ती पद्धत आहे, म्हणजे त्याची ती आवड आहे, पण ती कायमची आवड आहे, त्याच्यात सातत्य आहे, म्हणून त्याला काय म्हणतो आपण, रीती वर्तमान काळ असे म्हणतो. तसेच आता पुढचा काळ आहे भूतकाळ. आता भूतकाळ, भूतकाळामध्ये काय तर एखादी घडलेली घटना सांगण्यासाठी काय करतो आपण, भूतकाळाचा वापर करतो. म्हणजे एखादी घटना पूर्वी घडून गेलेली आहे त्याच्याच ते सांगण्यासाठी. उदाहरणार्थ बघा, माझा अभ्यास झाला, म्हणजे ही गोष्ट झालेली आहे ते सांगण्यासाठी आपण भूतकाळाचा वापर करतो. त्याने देशासाठी प्राण अर्पण केले, झाला आणि केले हे काय आहेत तर भूतकाळातील क्रियापद आहेत. तसेच वर्तमान काळातील अपूर्ण क्रिया संपण्याच्या बेतात आहे, म्हणजे एखादी क्रिया वर्तमान काळात चालू झालेली आहे आणि ती आता नुकतीच म्हणजे संपणार आहे, त्यावेळेस काय करतो आपण, भूतकाळाचा वापर करतो. उदाहरणार्थ बघा, तो बघ फोन आला, म्हणजे वर्तमान काळात ती क्रिया चालू आहे परंतु आता ती संपणार आहे, म्हणजे आपण फोन उचलल्यानंतर ती संपणार आहे, म्हणजेच काय तर येत आहे, तो बघ फोन येत आहे असं आपण न म्हणता तो बघ फोन आला असं म्हणतो. तसेच दुसरं बघा, पोस्टमन आला म्हणजे लग आला असतो का नाही तर पोस्टमन येत असतो, पण आपण तिथं काय म्हणतो पोस्टमन आला, तर आपण इथं काय करतो तर भूतकाळातील क्रियापदे वापरतो. तसेच तिसरं काय आहे, आई मावशी आली. आपण दारामध्ये एखाद्या वेळेस मावशी आली तर आपण आईला काय सांगतो, आई मावशी आली. आपण आमचं म्हणतो का आई मावशी येत आहे असं न म्हणता आपण आई मावशी आली म्हणतो. तर त्यावेळेससुद्धा काय करतो आपण भूतकाळाचा वापर करतो. म्हणजे वर्तमान काळातील अपूर्ण क्रिया संपण्याच्या बेतात आहे त्यावेळेस आपण भूतकाळाचा वापर करतो मित्रांनो. पुढील काळ आहे भविष्यकाळ. आता भविष्यकाळाचा उपयोग आपण कशासाठी करतो तर पहिलं आहे पुढे घडणाऱ्या घटना, म्हणजे पुढे घडणाऱ्या घटना सांगण्यासाठी. उदाहरणार्थ मी उद्या गावाला जाईन. जाईन हे काय आहे भविष्यकालीन क्रियापद आहे, म्हणजे जा इथं आपण भविष्यकाळाचा वापर करतो. तसेच बाबा पुन्हा येतील हे पण काय आहे भविष्यकाळात पुढे घडणारी घटना आहे म्हणून त्याला आपण भविष्यकाळ असे म्हणतो. तसेच ज्यावेळेस संकेतार्थ दाखवला जातो किंवा संकेत दर्शवला जातो त्यावेळेस काय होतं तर भविष्यकाळाचा वापर होतो. उदाहरणार्थ बघा, जर तू अभ्यास केला तर पास होशील. होशील हे काय आहे तर भविष्यकालीन क्रियापद आहे. तसेच तू मला मदत केली तर मी आभारी असेन. असेन म्हणजे पण काय भविष्यकाळ, म्हणजे ज्यावेळेस जर तर जू जेव्हा तेव्हा असे ज्यावेळेस संकेतार्थी शब्द येतात त्यावेळेस जे क्रियापद वापरलं जातं किंवा ज्यावेळेस तो त्यावेळेस त्या वाक्याचा काळ हा भविष्यकाळ असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, संकेतार्थ आपण कशामध्ये वापरतो तर भविष्यकाळामध्येच येतं. संकेतार्थ कधी असतो तर फक्त तो भविष्यकाळात असतो. त्याचप्रमाणे अशक्यता दर्शवताना, अशक्यता दर्शवण्यात म्हणजे काय बघा, सगळे सहलीला कसे येतील म्हणजे इथं काय अशक्यता दर्शवलेली आहे, सगळे येऊ शकत नाहीत, काही थोडेच येतील असं त्यातलं. सगळंच कसं हरवलं असेल म्हणजे एखाद्याची काहीतरी हरवला तर आपण त्याला असं सहज विचारू शकतो, सगळंच कसं असं हरवलं असेल म्हणजे तिथं काय गेले तर अशक्यता दर्शवली जाते, ज्या याच्यातून शक्यता येत नाही, अशक्यता दर्शवली जाते त्यावेळेस आपण भविष्यकाळाचा वापर करतो. तसेच पुढचं आहे संभाव्यता दर्शवताना. संभाव्यता म्हणजे एक संभाव एखादी क्रिया बघा, उदाहरणार्थ डॉक्टर दवाखान्यात असतील, असतील म्हणजे त्यांना सांगितलंय नेमकं आहे का आहे का नाही तर अंदाज व्यक्त केला आहे. संभाव्यता म्हणजेच काय तर आपण इथं अंदाजसुद्धा म्हणू शकतो. ज्यावेळेस एखादा आपण अंदाज दर्शवतो किंवा आपण एखादा अंदाज लावतो त्यावेळेस आपण भविष्यकाळाचा वापर करतो. डॉक्टर दवाखान्यात असतील, बाबा घरी भेटतील, गुरुजी शाळेत असतील, असं ज्यावेळेस आपण संभाव्यता दर्शवतो तेव्हा भविष्यकाळ असतो.
त्याचप्रमाणे पाचवं उदाहरण आहे इच्छा व्यक्त करताना, म्हणजे माझ्या मनातील एखादी इच्छा आहे त्यावेळेस आपण काय करतो, भविष्यकाळाचा वापर करतो. तर कसं, मी स्पर्धेत जिंकावे. आता हे जिंकावे हे काय आहे तर भविष्यकालीन क्रियापद आहे. तसेच बाबांनी ट्रिपला जायची परवानगी द्यावी, म्हणजे ही माझी इच्छा आहे, मला आता ट्रिपला जायचं आहे, परंतु बाबांनी परवानगी द्यावी ही माझी काय आहे तर इच्छा आहे. मग इच्छा व्यक्त करताना आपण काय वापरतो तर भविष्यकाळ क्रियापद वापरतो. समजलं मित्रांनो, वर्तमानकाळ, भविष्यकाळ आणि भूतकाळ. आता आपण पुढं महत्त्वाचे जे उपयोग आहेत ते पाहूया मित्रांनो. आता पहा क्रियापदाचे काही महत्त्वाचे उपयोग. आता संनिहित भविष्यकाळ आणि संनिहित भूतकाळ. बघा आता इथं ज्या वेळेस दोन घटना असतात मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका, ज्यावेळेस दोन घटना असतात त्यावेळेस संनिहित असते. मग तो भविष्यकाळ कधी असतो आणि भूतकाळ कधी असतो ते आपण पुढे समजून घेऊ. बघा म्हणजे लवकर सुरू होणारी क्रिया दर्शवताना काय म्हणतात तर संनिहित भविष्यकाळ. म्हणजेच उदाहरणार्थ बघा, तुम्ही पुढे व्हा मी येतोच, म्हणजे ही पुढे होणाऱ्या दोन क्रिया आहेत आणि त्या लगेच सुरू होणार आहेत, म्हणून त्यांना काय म्हणतो आपण संनिहित भविष्यकाळ. मी येतोच म्हणजे काय तर मी येईन असतो. आणि तुम्ही जेवायला बसा मी आलोच. इथं पण बघा, इथं काय आहेत ह्या दोन्ही क्रिया लगेलग होणार आहेत, त्यामुळे त्या काय होतात तर संनिहित भविष्यकाळ म्हणतात. म्हणजेच काय तर लवकर सुरू होणारी किंवा ताबडतोब घडणाऱ्या क्रियांसाठी. म्हणजे ताबडतोब क्रि घडणारी क्रिया म्हणजे मी येणार म्हणजे तुम्ही जेवायला घ्या आणि मी आलोच, म्हणजे ही एका पाठोपाठ ताबडतोब लगेच घडणारी घटना आहे. त्यावेळेस काय असतो तर संनिहित भविष्यकाळ असतो. आणि यामध्ये काय असतात मित्रांनो, दोन क्रिया असतात. संनिहित भविष्यकाळात पण दोन क्रिया असतात आणि संनिहित भूतकाळात पण दोन क्रिया असतात. परंतु ह्या संनिहित भविष्यकाळामध्ये दोन्ही क्रिया भविष्यकाळातच होणाऱ्या असतात. बघा तुम्ही पुढे व्हा मी येतोच, म्हणजे अजून तुम्ही पण पुढे गेलेला नाहीत आणि मी सुद्धा आलेलो नाही, म्हणजे दोन्ही वाक्यांमध्ये भविष्यकाळच असतो, तेव्हा ते संनिहित भविष्यकाळ असते. हां, आणि त्या दोन्ही क्रिया काय असतात घडायच्या किंवा घटना घडायच्या बाकी असतात दोन्ही वाक्यातील. बघा तुम्ही जेवायला बसा मी आलोच, म्हणजे ह्यातील तुम्ही जेवायला बसण्याची पण क्रिया बाकी आहे आणि मी येण्याची पण क्रिया बाकी आहेत, म्हणजे दोन्ही क्रिया भविष्यकाळातच असतात, दोन्ही क्रिया घडायच्या बाकी असतात, त्यावेळेस संनिहित भविष्यकाळ असतो. आता संनिहित भविष्यकाळ झाला. आता संनिहित भूतकाळ म्हणजे काय तर बघा लगतचा भूतकाळ सांगताना संनिहित भूतकाळ वापरतात. म्हणजे उदाहरणार्थ बघा, मी बसलो, मी बसतो तो तुम्ही आलात, म्हणजे मी बसतो तोच तुम्ही आलात, म्हणजे काय तर बसण्याची क्रिया झाली की लगेच तुम्ही आलात, म्हणजे लागोपाठ एका पाठोपाठ दोन घटना घडलेल्या आहेत. तो बोलतो तोच ही रडायला लागली, म्हणजे इथं एक बोलण्याची क्रिया भूतकाळात घडली आणि तीच लगे रडायला लागली.
तसेच शिक्षक वर्गात येताच मुले शांत बसली, म्हणजे एक क्रिया काय आहे यामध्ये भूतकाळात आहे. ह्यात ह्यात इथं सुद्धा दोन क्रिया आहेत मित्रांनो. बघा यामध्ये दोन क्रिया आहेत, म्हणजे एक बसण्याची क्रिया आणि एक तुम्ही येण्याची क्रिया. तसेच इथं बोलण्याची क्रिया आणि ती रडण्याची क्रिया, अशा दोन क्रिया घडतात, पण एक क्रिया होते न होते तोच काय होते तर दुसरी क्रिया इथं घडते. आणि यात एक क्रिया काय असते घडून गेलेली असते, म्हणजे भूतकाळात असते. म्हणजे मी बसलो ही भूतकाळात घडलेली क्रिया आहे. तसेच तो बोलतो किंवा तो बोलला तोच ही रडायला लागली, म्हणजेच एक क्रिया काय असते भूतकाळात असते. त्यावेळेस काय असतो संनिहित भूतकाळ असतो. आणि ज्यावेळेस दोन्ही क्रिया भविष्यकाळात असतात म्हणजे घडायच्या बाकी असतात त्यावेळेस संनिहित भविष्यकाळ असतो. मित्रांनो समजलं दोन गोष्टीतील फरक? काळांचे उपयोग यातील शेवटचा आपण पाहू निसंशय भविष्यकाळ. आता इथं आपल्याला नावावरून संशय, निसंशय म्हणजे एखादी घटना घडणारच आहे याच्यात खात्री असते, संशयच नाही कुठला, असा ज्यावेळेस उल्लेख असतो त्यावेळेस निसंशय भविष्यकाळ असतो. म्हणजेच एखादी घटना क्रिया भविष्यकाळात निश्चित खात्रीने होणारच असेल तर तो काय असतो तर नि निसंशय भविष्यकाळ असतो. आणि याच्या वाक्याच्या शेवटी काय असते मित्रांनो, समज. समज हा शब्द आलेला असतो. वाक्यातील दुसरी घटना ही निसंशय खात्रीने होणारीच असते. उदाहरणार्थ बघा, अभ्यास नाही केला की नापास झालाच म्हणून समज. बघा म्हणजे दुसरी जी क्रिया आहे नापास होण्याची ती खात्रीने होणारच आहे. तुम्ही जर अभ्यास नाही केला तर पुढची क्रिया म्हणजे नापास होण्याची क्रिया ही खात्रीने होणारच आहे. इथे खात्री दर्शवलेली आहे आणि समज हा शब्द शेवटी आलेला आहे. त्याचप्रमाणे दुसरं उदाहरण बघा, माझं ऐकले नाहीस की मार खाल्लास म्हणून समज. बघा इथं पण ह्या वाक्यामध्ये समज हा शब्द वाक्याच्या शेवटी आलेला आहे आणि मार खाण्याची ही खात्री दर्शवते. जर नाही ऐकलं तर मार खाल्लास म्हणजे इथं निसंशयपणे ही क्रिया घडली जाते, म्हणून याला काय म्हणतात तर निसंशय भविष्यकाळ असे म्हणतात. आणि ह्या क्रिया ज्या आहेत दोन्ही, ह्या दोन्ही क्रिया भविष्यकाळात घडतात. म्हणजे एक अभ्यास केला नाही की मगच होणार आहे, म्हणजे भविष्यात होणार आहे, म्हणून हा काय झाला तर निसंशय भविष्यकाळ झाला. मित्रांनो परीक्षेला यावर या आधारित खूप प्रश्न विचारले जातात, काळजीपूर्वक उत्तरे द्या. तुम्हाला जर हे काळाचे जर उपयोग योग्य पद्धतीने समजले असतील तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ आणि नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye friends.